मार, असं ताणलेलं मारू नको. पारध्याने तो संवाद ऐकला आणि ऐकल्यानंतर त्याला दयाभाव निर्माण झाला. दयाभाव निर्माण झाल्यानंतर त्याच्या बुद्धीत प्रकाश पडला, ज्ञान झालं. ते हरणाची पिलं सांगतात, पारध्या, तू आम्हाला मारून घरापर्यंत एवढं ओझं नेशील का नाही? आम्ही पाचही तुला आश्वासन देतो, तुझ्या घरापर्यंत येऊ, तुझ्या घरात येऊ आणि तिथं आमचा घात कर, मग तुला ओझं न्यावं लागणार नाही. त्याचे धर्ममय वचन ऐकले आणि पारधी इतका संतुष्ट झाला, अरे पशु असून काय धर्माची वचनं बोलताय? माणसं धर्म पाळायला तयार नाही गड्या हो. तुम्ही पशु असून धर्म सांभाळताय. त्याच्या मागे मागे चालले. तो पारधी, अरे बाबा जा आता, झालं ना आता, जा ना. तरी ते जायला तयार नाही. असे चालत चालत त्या ठिकाणी आले. आल्यानंतर भगवंताने त्यांना दर्शन दिलं. ते पाचही जे होते, ते दोन हरिणी, हा हरिण आणि त्याचे दोन पिलं तिचे पहिल्या हरणीचे, ते सर्व पिलं त्यांना भगवान शिवजींनी मुक्ती दिली आणि चंद्रलोकात त्यांनी वस्ती केली. भगवान शिवजीचे गण आले, त्यांना चंद्रलोकात चंद्रापाशी वस्ती केली त्यांनी. हा भिल्ल, याच्यावरही कृपा केली शिवगणांनी. यानं शिवरात्रीचं व्रत केलं, पुढे चालून परत शिवरात्रीचं पूर्ण विधिवत व्रत केलं आणि शिवरात्री व्रताच्या विधीनं हा भिल्ल असणारा इंद्राचा सेवक जो चंड भिल्ल नावाचा भिल्ल आहे, त्या शिवरात्रीच्या व्रतानं भगवान शिवगण प्रसन्न झाले, शिवजीनं कृपा केली आणि त्या भिल्लाला कैलास धामाला नेलं. तुकोबाराय वर्णन करतात, कैलासासी नेला भिल्ल पानेरी बैसविला, भिल्ल पानेरी बैसविला, भिल्ल पानेरी बैसविला.
कैलासासी नेला भिल्ल पानेरी बैसविला, भिल्ल पानेरी बैसविला, भिल्ल पानेरी बैसविला.
त्या भिल्लाला कैलासाला नेलं, त्यालाही मुक्ती दिली. असे उदार भगवान शिव आहे. असा शिवरात्रीचा महिमा. लिंग पुराण या बोलिला इतिहास. लिंग पुराणातला इतिहास शिवरात्री महात्म्याचा नामदेवराय सांगतात, मी तुम्हाला सांगितला. असं त्याचं आपण वर्णन यथामती यथावकाश केलं. आपली वेळ संपलेली आहे. ज्या संतांच्या कृपेने हे ज्ञान, हे वैभव आपल्याला प्राप्त झालं, त्या संतांच्या आपल्या जीवनात उपकार आहे. जे संतांनी सांगितलं त्याप्रमाणे जीवन जगा, आपल्या जीवनाचं निश्चित कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मरण्याच्या आधी पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला, मुक्ताबाईची वारी करा, पांडुरंगाची वारी करा, एकादशीचं सोमवारचं व्रत करा, जीवनाचं परम कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. शिवपुराणामध्ये एकादशीच्याही व्रताचं वर्णन आहे आणि सोमवारच्याही व्रताचं वर्णन आहे. पाच पर्वकाळ जे वर्णन केले ते हे पर्वकाळ साधून आपल्या जीवनामध्ये मानवी जीवन धन्य धन्य बनवावं. ज्या संतांनी आपल्याला विचार दिले त्या संतांचं एकदा नामस्मरण करू आणि सेवेला विराम देऊ. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
सोपान मुक्ताबाई.
मुक्ताबाई, मुक्ताबाई.
मुक्ताबाई, मुक्ताबाई.
आदिशक्ती मुक्ताबाई.
आदिशक्ती मुक्ताबाई.
जगन्माता मुक्ताबाई.
जगन्माता मुक्ताबाई.
ब्रह्मचित्तला मुक्ताबाई.
ब्रह्मजिंकला मुक्ताबाई.
योगमाया मुक्ताबाई.
योगमाया मुक्ताबाई.
श्री संत मुक्ताबाई.
श्री संत मुक्ताबाई.
दासा ठाव द्यावा पायी.
दासा ठाव द्यावा पायी.
मुक्ताबाई, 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 मुक्ताबाई.
मुक्ताबाई, मुक्ताबाई, मुक्ताबाई.
मुक्ताबाई, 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 मुक्ताबाई.
मुक्ताबाई, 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 मुक्ताबाई.
मुक्ताबाई, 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 मुक्ताबाई. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली.
असं भगवान शिव आपलं सर्वांचं कल्याण करो. या महाशिवरात्रीच्या पर्वकाळाच्या निमित्तानं झालेली सेवा भगवान शिवजीच्या चरणी, भगवान श्री गणपती बाप्पा, अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा, आदिशक्ती मुक्ताबाई माऊली, ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराजांच्या चरणी समर्पित करतो आणि माझ्या वाणीला इथं विराम देतो. ज्यांच्या दरबारात सेवा आहे त्यांचं 2 मिनिटं प्रेमानं नामचिंतन करू आणि सेवेला विराम देऊ. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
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 नमः पार्वती पतये, हर हर महादेव. किंबहुना तुमची केले.